3 ऑक्टोबर पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 परिपूर्ण रूपांची पूजा केली जाते आणि याच नवरात्रीची आज चौथी माळ आहे. नवरात्रीचे हे 9 दिवस आपल्याला जीवनात आलेल्या आसुरी शक्तींना नष्ट करून सद्गुणांच्या विजयाची प्रेरणा देणारे असते. याच नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आता नवरात्रीचे हे 9 दिवस lokmatbhakti चॅनलद्वारे आपण 9 देव्यांची आख्यायिका, पुराणांमध्ये सांगितलेल्या त्यांच्या दंतकथा जाणून घेणार आहोत. आज आपण जळगाव जिल्ह्यातील श्री मनुदेवीच्या अद्भुत आख्यायिकेची गोष्ट ऐकूया. माता मनुदेवी ही शक्तीची देवता म्हणून ओळखली जाते आणि तिचे मंदिर सातपुडा पर्वताच्या रांगांमध्ये स्थित आहे. हे जळगाव जिल्ह्यातील अत्यंत धार्मिक स्थळांपैकी एक आहे. श्री मनुदेवीच्या या पवित्र मंदिराविषयीच्या कथा अत्यंत प्राचीन आणि श्रद्धायुक्त आहेत, ज्यामध्ये देवीचे सामर्थ्य, भक्तांच्या तिला दिलेला सन्मान आणि तिच्या कृपेचे वर्णन आहे. गाभाऱ्याच्या उत्खननात आणि बांधकामात अनेक प्राचीन मूर्ती आणि शिल्पे सापडतात आणि ती काळजीपूर्वक जतनही केली जातात. 2015 मध्ये विश्वस्तांनी या मूर्तीचा जीर्णोद्धार केल्याचं समजतं. श्री मनुदेव मंदिराची स्थापना 13व्या शतकात ईश्वरसेन नावाच्या गवळी राजाने सातपुडाच्या डोंगरावर केली असं मानलं जातं. या मंदिराच्या परिसरात अनेक प्राचीन शिल्प आणि मूर्ती सापडल्या आहेत, ज्यांना काळजीपूर्वक जतन केलं आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात विविध पुरातन गोष्टी सापडतात, ज्या तिच्या ऐतिहासिक महत्वाची साक्ष देतात. इथे गोड्या पाण्याच्या 7 विहिरी आहेत. विहिरीच्या बाजूने वरच्या बाजूला चढून गेल्यावर श्री मनुदेवीचे माहेरघर येते. पायऱ्या चढून गेल्यावर उजव्या बाजूला राघोदेव येतात. देवी भागवत पुराणांमध्ये भगवान विष्णू, भगवान शिव, भगवान ब्रह्मा यांना गंभीर आणि भीषण समस्येचा सामना करावा लागलेला. त्यावेळी राक्षसाच्या धोक्याकडे लक्ष देणे आवश्यक होते आणि पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांना या धोक्यापासून मुक्त करणे गरजेचे होते. यासाठी सर्वोच्च देवतांचे देव त्रिमूर्ती सातपुडा पर्वतरांगांमधील एका गुहेत भेटले. हे गुप्त स्थान म्हणजे आजचे श्री मनुदेवीचे मंदिर. त्रिमूर्तींच्या श्वासोच्छवासाच्या प्रक्रियेद्वारे आणि त्यांच्या उपस्थितीने आणि ध्यानाने गुहेत निर्माण झालेल्या शक्तिशाली वातावरणाने राक्षसांच्या संकटावर उपाय शोधण्याच्या चिंतनात ते खोलवर असताना शक्तीचा म्हणजे शक्ती आणि ऊर्जेचा एक अतिशय तेजस्वी प्रकाश दिसला. देवीमध्ये अंतर्निहित प्रकाशाच्या स्वरूपात या प्रकाशित किरणांचे एकत्रित रूप देवी मनुदेवीमध्ये झाले. ही देवी त्रिमूर्ती म्हणजेच भगवान ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांची एकत्रित शक्ती, बुद्धिमत्ता आणि सामर्थ्य दर्शवते. देवांना नमस्कार करून झाल्यावर देवीने जमलेल्या देवांना गुहेत एकत्र येण्याचा हेतू विचारला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवतांनी देवी मनुदेवीला प्रार्थना केली. हे आदिशक्ती, आम्ही एका गंभीर समस्येत अडकलो आहोत. महिषासूर हा राक्षस खूप वेदना आणि अन्याय करत आहे आणि त्याचा धोका आमच्या चिंतेचं कारण आहे. हे देवी, तुझ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचे क्रोधित रूप धारण करून त्याचा पृथ्वीवरून नायनाट करण्याची आम्ही तुला प्रार्थना करतो.
या राक्षसापासून मुक्त होण्यासाठी आणि अशा प्रकारे पृथ्वी आणि त्यावरील रहिवाशांना शांतता आणि निर्मळता लागू करण्यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची आवश्यकता आहे. देवतांची विनवणी आणि विनंती लक्षात घेऊन देवी मनुदेवीने राक्षसाचा वध करून त्याचा धोका लवकरच संपवण्याचे वचन दिले. तिने आश्वासन दिले की ती श्री सप्तशृंगी देवीचे रूप प्राप्त करेल आणि राक्षसाविरुद्ध तिचा लढा त्वरित आणि वेगाने सुरू करेल. देवी राक्षसाच्या शक्तींचा नाश करू लागली आणि ती तापी नदीच्या काठी पोहोचली. ही लढाई शिरागड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागात झाली. हे ठिकाण शिरागडची अष्टभुजा देवी म्हणूनही ओळखले जाऊ लागले. या ठिकाणाहून देवी मनुदेवी पुढील युद्धासाठी नादरा बाजारात गेली. येथे अष्टभुजा देवीच्या रूपातील देवीचे मंदिरही आहे. येथून पुढे ती पाटणा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागात गेली, जिथे तिची आणि राक्षसी शक्तींमध्ये भयंकर युद्ध झाले. युद्धातून थकून देवीने या ठिकाणी विसावा घेतला आणि त्यामुळे या स्थानी ती देवी पाटणा देवी म्हणून ओळखली जाऊ लागली. देवी मनुदेवीचे प्रसन्न आणि सुंदर रूप देवी अष्टभुजा देवीमध्ये हस्तांतरित केले गेले आहे. देवीची अंतिम आणि सर्वात भीषण लढाई सप्तशृंग पर्वतावर झाली. तिथे तिने 7 वर्ष महिषासुराशी युद्ध केले. या दीर्घ युद्धात देवीचे महिषासुरावर विजय मिळवणे अत्यंत कठीण होते, परंतु तिच्या अथक शक्तीने आणि धैर्याने शेवटी महिषासुराचा वध केला आणि अखेर देवीने पृथ्वीला असुरांच्या त्रासातून मुक्त केलं. श्री मनुदेवी मंदिर हे अनेक कुटुंबांचे कुलदैवत आहे. तिचे मंदिर तिच्या भक्तांसाठी मोठे श्रद्धास्थान आहे. तिच्या कृपेने भक्तांना संकटातून मुक्ती मिळते असे मानलं जातं. लोक आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तिच्या चरणी प्रार्थना करतात. विशेषतः संतती प्राप्तीसाठी देवीचे आशीर्वाद घेतले जातात. मंदिरात देवीच्या रूपात देवी मनुदेवीची प्राचीन मूर्ती आहे, ज्याचं दर्शन घेण्यासाठी भक्त दूरदूरवरून येतात. या ठिकाणी सणांच्या काळात विशेष पूजा, अभिषेक आणि यात्रांचा उत्सव साजरा केला जातो. भक्त देवीला नैवेद्य, धूप आणि दीपांजली अर्पण करून तिची पूजा करतात. नवरात्रोत्सवाच्या काळात इथे विशेष उत्सव साजरे होतात. नवरात्रोत्सवाच्या काळात तर इथे मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी असते. श्री मनुदेवीची गोष्ट ही देवीच्या अनंत शक्तीचे आणि तिच्या भक्तांवरील कृपेचे उत्तम उदाहरण आहे. जळगाव जिल्ह्यातील हे पवित्र स्थळ महाराष्ट्रातील हजारो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. देवी मनुदेवीच्या दर्शनाने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. देवीची कृपा आणि तिच्या शक्तीची कथा पिढ्यानपिढ्या सांगितली जाते, ज्यामुळे श्री मनुदेवी मंदिराचं महत्त्व अधिकाधिक वाढत जात आहे. श्री मनुदेवी ही भक्तांच्या मनातील आशा, श्रद्धा आणि विश्वासाचं प्रतीक आहे. तुम्ही जर जळगाव जिल्ह्यात राहत असाल किंवा तिकडे कुठे जवळच्या भागात राहत असाल तर या नवरात्रीत श्री मनुदेवीच्या या मंदिराला एकदा तरी नक्की भेट द्या आणि तुमचा अनुभव काय आहे हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला जर बाकी देव्यांची आख्यायिका जाणून घ्यायची असेल तर आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.